एके दिवशी महात्मा बुद्ध पहाटे उठले तेव्हा दारात त्यांना एक सेठजी उभे दिसले. त्यांना चिंताग्रस्त पाहून महात्मा बुद्धांनी त्याची समस्या जाणून घ्यायची इच्छा व्यक्त केली. सेठजी म्हणाले, महाराज, माझ्याकडे मोठी संपत्ती आहे, भरलेले कुटुंब आहे आणि मला कोणताही रोगही नाही, तरीसुद्धा मला झोप येत नाही. महात्मा बुद्ध म्हणाले, सेठ, तुझ्याकडे ते नाही जे झोपेसाठी आवश्यक आहे. सेठजींनी विचारले, महाराज, ते काय आहे? महात्मा बुद्ध म्हणाले, तू चारही बाजूंनी चिंतेने वेढलेला आहेस. धनसंपत्तीची चिंता, व्यापार व्यवसायाची चिंता, कुटुंबाची चिंता. लक्षात ठेव की चिंता ही झोपेची शत्रू आहे. सेठजींनी विचारले, यातून वाचण्याचा उपाय काय? तेव्हा महात्मा बुद्ध म्हणाले, तू निसर्गाकडून शिक. झाडं, वनस्पती, फुले, पाणी आणि प्रकाशाच्या रूपात त्यांची अनंत संपत्ती चारही बाजूंनी पसरलेली आहे, परंतु ती चिंतामुक्त आहे. ती आपली ही संपत्ती दोन्ही हातांनी संपूर्ण जगावर अखंडपणे लोटवत राहते. तू जर तिच्यापासून प्रेरणा घेऊन आपलं जीवन त्यानुसार बनवशील तर तुला केवळ झोपच नाही तर अत्यंत शांती आणि आनंदही अनुभवता येईल.